नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाचा जलसंपदा विभाग याची भरपूर मोठी ॲड आलेली होती. या ॲडबद्दलचे वेळोवेळी अपडेट आपण आपल्या चॅनललाही दिलेले होते. तर आता ज्या पदांसाठी तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे तर त्याचे हॉल तिकीट डाउनलोडची लिंक इथे ओपन झालेली आहे. सो तुम्ही तुमचं हॉल तिकीट इथे डाउनलोड करू शकतात आणि तुमचं सेंटर, एक्झामसाठीचं कुठलं सेंटर तुम्हाला मिळालेलं आहे तर ते सेंटरबद्दलची माहिती तुम्ही इथे घेऊ शकणार आहात. तर याबद्दलचा हा व्हिडिओ आज आपण बनवत आहोत. आपण जे एक्झामचं शेड्यूल आहे ते एकदा परत रिवाईज करणार आहोत. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांचं गट ब आणि गट क सरळ सेवा भरती पाच बारा दोन हजार तेवीस रोजी त्यांनी हे शेड्यूल डिफाईन केलं होतं. तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस बुधवार प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची एक्झामची डेट इथे डिक्लेअर झालेली आहे. सत्तावीस डिसेंबर बुधवारी एक ते तीनच्या दरम्यान सहाय्यक आरेखक, निम्नलेखी लघुलेखक, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक हे पद आहेत. तीन सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला सहाय्यक भांडारपाल हे या पदाची एक्झाम आहे. एकोणतीस डिसेंबरला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांची एक्झाम आहे. पंचवीस सॉरी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस एक ते तीनच्या दरम्यान स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, भूवैज्ञानिक सहाय्यक आणि आरेखक या पदाची एक्झाम आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक या पदाची एक्झाम आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अनुरेखक या पदाची एक्झाम आहे. एकतीस डिसेंबरला एक ते तीनच्या दरम्यान दप्तरी कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक, कनिष्ठ सर्वेक्षण सहाय्यक यांची एक्झाम आहे. एकतीस डिसेंबर सायंकाळी पाच ते सात दप्तरी कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक. एक तारखेला सुद्धा तिन्ही शिफ्टमध्ये आणि दोन तारखेला सुद्धा तिन्ही शिफ्टमध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. शिफ्ट पहिली आहे नऊ ते अकरा, शिफ्ट दुसरी आहे एक ते तीन आणि शिफ्ट तिसरी आहे पाच ते सात. तर या शिफ्टमध्ये दप्तरी कारकून आणि कालवा निरीक्षक या पदाची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी या पदासाठी अप्लाय केलं असेल त्यांनी त्यांचा हॉल तिकीट ते डाउनलोड करू शकतात. सेंटर हा त्यांचा कुठला डिस्ट्रिक्ट त्यांना दिला गेला आहे ते बघू शकतात आणि त्याबद्दलची त्यानुसार तयारी ते करू शकणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुम्हाला अपडेट तुमच्या चॅनलवर देण्यात येईल. सो thank you, धन्यवाद, जय हिंद.